नमस्कार मित्रांनो, रामकृष्ण हरी. मित्रांनो, मी आज आलेलो आहे पंढरपूरमध्ये आणि पंढरपूरमध्ये राहण्याची उत्तम सोय असलेले ठिकाण बालाजी लॉज या ठिकाणी. तुम्ही पाठीमागं पाहत असाल, हे बालाजी लॉज आहे आणि बालाजी लॉज राहण्यासाठी उत्तम रेल्वे स्टेशनच्या जवळ असलेले ठिकाण आज मी तुम्हाला आतून दाखवणार आहे. पंढरपूरमध्ये आलात तर इथे नक्की या, इथे मुक्काम करा आणि पंढरपूरचा आनंद घ्या. चला माझ्यासोबत. पंढरीसी मज जायचे, भेटी द्यावी श्रीहरीने. मित्रांनो, प्रत्येक जण पंढरपूरला येत असतो आणि त्याला आशा असते ती विठुरायाच्या चरणदर्शनाची. याच उद्देशाने आपण जेव्हा पंढरपूरमध्ये येतो त्यावेळेस राहण्याचे ठिकाण विविध ठिकाणी आपण सर्च करत असतो. त्या सर्च करण्यामध्ये सुलभता यावी यासाठी हा व्हिडिओ मी खास भाविक भक्तांसाठी बनवत आहे. तर मित्रांनो, रेल्वे स्टेशन पासून अवघ्या तीनशे मीटर अंतरावर असलेले हे बालाजी लॉज व हा सुंदर पार्किंग एरिया, त्यामध्ये ठेवलेले हे टेबल्स आणि खुर्च्या, येथे आपण आलेल्या नातेवाईकांसोबत गप्पाही मारू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, हा आहे लॉजचा पार्किंग एरिया. मोठे वाहन गावामध्ये वळवण्यासाठी या ठेवण्यासाठी खूप अडचण येते. या ठिकाणी आपण आपले वाहन व्यवस्थितरित्या ठेवू शकतो. अशी सोय या लॉजनी इथे केलेली आहे. तर मित्रांनो, मी आता आलेलो आहे बालाजी लॉज येथील रिसेप्शन एरियामध्ये. एक शुभ संकेत असा मला दिसून आला की आता मी जस्ट आत आलो आणि तेव्हा मारुतीच्या फोटोवरती एक फूल होतं, ते फूल खाली पडलेलं आहे. त्याच्यामुळे शुभ संकेत मला या व्हिडिओसाठी मिळालेला आहे. खूपच प्रसन्न वातावरणामध्ये मी, अं, मी याचं शूटिंग मी घेत आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, अतिशय सुंदर भावपूर्ण अशी ही पूजा पांडुरंगाची केलेली आहे.
तर पंढरपूरमध्ये तुम्ही आलात तर अशा पद्धतीने पूजन तुम्हाला सर्वच ठिकाणी दिसून येतं. येथील जे मंडळी आहेत ते फक्त व्यवसाय न करता भाव भक्तिभावानी भक्ताची सेवा ही करत असतात. तर मित्रांनो, मी आता येथे रिसेप्शनमध्ये एक काका आहेत, त्यांच्याशी मी चर्चा करतो. नमस्कार काका.
नमस्कार, मी महेश्वर भिंगे या बालाजी लॉजचा मालक आहे. आम्ही पंचवीस वर्ष नेव्हीमध्ये होतो. त्यानंतर रिटायर झाल्यानंतर हे काम मी चालू केलं आहे. माझ्याकडं पूर्ण बारा रूम आहेत. बारा रूम ए सी आहे. त्यामध्ये एक सिंगल लार्ज बेड आहे आणि एक्स्ट्रा पर्सन हवं असेल तर आम्ही गादी टाकून देतो. त्यामध्ये पार्किंगची आमच्याकडे सोय आहे, वायफाय आहे आणि असं गरम पाण्याची पण सोय आहे. आणि आम्ही केव्हाही म्हणजे आमच्या पाहुण्यांना जेव्हा लागेल त्याप्रमाणे आम्ही त्यांना चालू करून देऊ शकतो. ॲटोची सोय आम्ही करून देतो त्यांना. परत त्यांना काही मदत हवी असेल तर म्हणजे कोल्हापूरला इकडं तिकडं जाण्यासाठी ऑटो कॅब वगैरे हवे असतील या पर सर्वतोपरी मदत त्यांना करायची आणि त्यांचा येथील स्टे राहणं एक संस्मर संस्मरणीय होईल याची आम्ही दक्षता घेतो. आमच्याकडं शुद्ध शाकाहारी जेवणाची सोय आहे. जरी माझ्याकडे रेस्टॉरंट नसलं तरी आम्ही शुद्ध शाकाहारी जेवणाची थाळी वगैरे आमच्या इथे येणाऱ्या कस्टमरला देतो. नाश्त्याची पण सोय आहे. चहा, कॉफी, उपमा, पोहे अशा पद्धतीचे घरगुती डिशेस इथे मिळतात.
तर मित्रांनो, एक गोष्ट तुमच्या लक्षात आली का की रिटायर झाल्यानंतर सुद्धा व्यक्ती अशा पद्धतीने सुंदर काम करू शकतो. तर तुम्ही पाहू शकता, भव्य असं हे हा एरिया आहे, हॉल आहे, वेटिंग रूम आपण म्हणू शकतो. तर बघू शकता, मी तर अगदी भारावून गेलेलो आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं मोठं आणि मस्त असं लावलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. बसण्यासाठी मस्त असे ठिकाण आहे, बसून तुम्ही इथं आराम करू शकता. वेटिंग रूम आहे आणि माझ्यासोबत हे दोन दादा आहेत, हे नियोजन पाहतात. इथली जी काही तुम्हाला स्वच्छता दिसते ते सगळं नियोजन या दादांचं आहे. हे एक दादा आहेत. हाय. इथली जी स्वच्छता दिसते ना, ही स्वच्छता अप्रतिम आहे मित्रांनो. आणि ही स्वच्छता ठेवण्याचं काम हे करत असतात आणि अगदी बंधुत्वाच्या नाताने. आणि एक मला महत्वाचं काय दिसून आलं की येथील व्यवस्थापक किंवा येथील ओनर आणि येथे काम करणारे सहकारी यांच्यामध्ये रिलेशन आहे ना मित्रांनो, अतिशय सुंदर आहे आणि अगदी घरगुती रिलेशन असेल असं आहे. म्हणजे अशी एकेरी भाषा किंवा असं काही मला दिसून आलं नाही, खूप प्रेमाची भाषा दिसून आली, त्यामुळंच हे सुंदर दिसतंय. आणि हे दादा एक आहेत, नमस्कार दादा, काय म्हणता, तुमचं नाव काय?
नमस्कार. दीपक खिलारे.
तुमच्याकडे काय काम असते इथं?
माझ्याकडे स्वच्छतेचं काम आहे.
स्वच्छता या या ठिकाणी पंढरपूरमध्ये तुम्हाला सुविधेसोबत तुम्हाला भक्ती शिकवली जाते. या इकडे तुम्ही पूजा बघितली, किती सुंदररित्या मांडलेली आहे आणि त्याच पद्धतीने यांच्यातील नम्रतेचा भावही तुम्ही पाहिला असेल. तर पंढरपूरमध्ये आला तर रेल्वे स्टेशनच्या अगदी जवळ असलेलं, म्हणजे मी गुगल मार्फत जर त्याचं अंतर बघितलं तर फक्त तीनशे मीटर अंतरावरती रेल्वे स्टेशन पासून अगदी लक्झरी सुविधा असलेलं हे ठिकाण बालाजी लॉज. पंढरपूरमध्ये आलात तर हे नक्की तुम्ही या ठिकाणचा अनुभव घ्या आणि तुमचा प्रवास अगदी सुखकर तुम्ही करू शकता. भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम कृष्ण हरी.